पाऊस आई जाऊ, व्हिडिओ चालू. आम्ही लग्नाला आलो ना, भेटतो फुल पाऊस.
वाजं बंद झालं की पाऊस पडला.
आज जो काय आज जो काय वाजप झालाय संगमेश्वरकरांचा, ते वाजप बघून पाऊस पडायला सुरुवात झाली.
पाऊस पडायला सुरुवात.
लग्नाचं मंडप खाली झालं एकदम. आम्ही आता सध्या लग्नाच्या मंडपात उभे आहे. हे सूरज, आपण आम्ही आता लग्नाच्या मंडपात उभे आहे. पाऊस पडतो एवढा कडक. दुपारचे किती वाजले? साडेतीन, तीन साडेतीन वाजता, चार वाजता, चार वाजता एवढा बेकार. नशीब नशीब आपलं लग्न झालं, जेवणाचा कार्यक्रम झाला, पंक्ती जेवण उठल्या. बघा परिस्थिती काय झाली पावसामुळे आज अठरा मे ला ही परिस्थिती आहे गावी कोकणामध्ये. एकदम तुफान असा पाऊस पडतोय. बघा बाहेरचं वातावरण तुम्ही. माझा जो फ्रंट कॅमेरा तो पुरलाय. हे बघा माणसं सगळे मंडपामध्ये तर कोण दिसतच नाही ऍक्च्युली.
तोंडाला आग लागली
मामीच्या मुलीच्या लग्नाला पाऊस पडला. हे सूरज, लग्नाला कोणाचा पाऊस पडतो? अरे लग्नाचा पाऊस, लग्नाला पाऊस कोणाचा पडतो?
पोळ्या खातात त्यांच्या.
हा,
चपाट्याचं उरलेलं पोळी खाते ना तिच्या लग्नाला
हा, ती पोळी खाते ना चपातीची शेवटची, त्याच्या लग्नाला पाऊस पडतो ना.
खाल्ला लय खाल्ला.
हा, नवरा नाही तर नवऱ्याने कोणीतरी त्या चपातीच्या पोळ्या खाल्लेल्या.
नाही नवऱ्याने खाल्ला ना बरोबर. अक्षय, अजय,
अरे काय
घराच्या बाहेर पडू नका कोणी.
हे तिकडे बोलत जा खाली. त्याने वाजवले आणि तेव्हा जाऊन हा पाऊस पडलाय, बरोबर की नाही? काय वाजप केले, भयानक वाजप, भयानक. मित्रांनो, ही पूर्ण ब्लॉग मी पाहिजे तसा प्रॉपर शूट नाही केला, कारण मी स्वतः गाडी चालवत तिथे येत होतो. सो कॅमेरा हँडल करायला आपल्याकडे कोणी एक जे एक ऑप्शन कोणीच नव्हता. सो अर्ध्यातनं ब्लॉग स्टार्ट केला आहे, पण तुम्हाला बघायला मजा येईल ही नक्की सांगू शकतो मी.
व्हॉट्सअप गाय भावांनो, आवाज ऐका फक्त आवाज.
गड गडगड्याचा आवाज आहे का?
भावांनो, आवाजचा पैसा आहे, आवाजचा पैसा, आवाज ऐका. मे महिना अजून आला आहे.
महिना
मे महिना चालू आहे सध्या, मे महिना चालू.
कोकणातच हा पावसाने तुम्हाला रंग दाखवतो. हा जो बोलतात ना, हा कोकणातला पाऊस म्हणजे ना खूप स्वर्ग, निसर्ग स्वर्ग आमच्यासाठी, आमच्यासाठी, आमच्या कोकणा माणसासाठी एक नंबर. बस तर आपल्यासाठी एक नंबर पाऊस आहे ना कोकणातला.
आज संगमेश्वर मध्ये पाऊस बघा किती जोरात चालू आहे.
हे ऍक्च्युली मध्ये आमचं गाव नाहीये, हल्दीच्या आलेलो आहे.
माझ्या चांगला होता व्हिडिओ काढत होता पावसाने वाट लागली.
हो, हे आमच्या वादकाचे असे आवाज, उपशीकर वादक, आम्ही भावबंद, आम्ही स्वतःहून ताशे वगैरे वाजवतो.
हम्म बरोबर. हम्म
हे आमचे नावं काढतात आले, वादक मस्त झालं.
हम्म हम्म
पण त्या पावसामुळे आमच्या ना झाला खूप खूप खूप.
अजून मजा पण आली आणि मूड पण खराब पण झाला, चांगला पण झाला.
हो,
<laughs>
ते ऍक्च्युली आता आम्ही हाय कुठल्या गावामध्ये, कळंबस्ती संगमेश्वर मध्ये हल्दीला आलेलो आहे.
कलमस कलमच संगमेश्वर
पण हो, सॉरी हा, सॉरी, I am sorry, माझ्याकडनं चुकी झालेली आहे.
हळदीला लग्नाला is my mistake.
आम्ही Mistake, आम्ही आलेलो आहे लग्नाच्या कार्यक्रमाला. अर्ध्यांचं जेवण झालेलं आहे, अर्ध्यांचं जेवण बाकी आहे आणि सगळ्यांची पळापळ.
हे अर्धे इथे जेवतात आहे, दाखव.
आणि बघा अर्धे इथं जेवतात.
हे बघा, अर्धे घरात जेवतात.
थांबा लाईट लावतो. हा
नको
हे बघा अर्धे माणसं इथे जेवायला बसल्या घरामध्ये. त्या पावसामुळे बघा किती पाऊस पडतोय.
हा पूर्णपणे व्ह्यू बघा फक्त, हा व्ह्यू हा इकडचा समोरचा पावसाने पूर्ण आज काळोख केलेला आहे, अंधार.
हम्म हा मंडप आहे बघा, हा मंडप सगळं तहस नहस करून टाकला पावसाने.
हा मंडप
सगळी माणसं इकडे तिकडे फिरतात आहे फक्त.
आम्ही फक्त तुमच्यासाठी हा ब्लॉग करतोय, हा पावसातनं कॅमेरा हा आम्ही तुमच्यासाठी फक्त ब्लॉग करतोय ह्या पावसात नाही, कारण की बोलतात ना आपल्याला ह्या कोकणातला निसर्ग स्वर्ग हा दाखवण्याला आहे ना आपल्याला खूप इंटरेस्ट आहे.
हम्म हम्म
बाकीच्या बाहेरच्या देशातही बघा बघा ह्या बाहेरच्या देशातही हा कोकण आम्हाला आहे ना पुन्हा ओपन मध्ये ना हे करायचं आहे.
हा बघा बघा
समोर
बघा
बघा वीज कशी गडगडते बघा.
समोर, अरे याच्या समोर, हे समोर ठेव
आता तुम्हाला दाख दाखवण्याचा प्रयत्न करतो वीज.
हा, मजा आली आज गावी आली.
आता पहिला झापा दिवस आला.
बाकी आपली गावी यायला आपण एवढे हरवर्षी एक्सायटेड का असतो?
हा फक्त आमचा एक मे महिना, मे महिन्यात असं आहे ना की आमचा
हम्म.
अकरा महिन्यापासून आम्ही वाट बघत असतो या मे महिन्याची.
वाट बघत असतो. मे महिना आहे ना, हा मे महिना आम्ही कधी येतो आणि कधी काय संपण्याची तर आम्ही वाटच नाही बघत. मे महिन्याचीच वाट बघतो की हा महिना संपूच नको.
बरोबर. हम्म.
ऍक्च्युली मध्ये आम्ही जॉब वगैरे हे सगळ्यामध्ये आहे ना, आम्ही भले सुट्टी नाही ना भेटली तरी आम्ही कशी ना कशी तरी सुट्टी काढून, नोकरी सोडून आम्ही ह्या मध्ये ना मे महिना सत्य आहे, सत्य हे बघा असे
गुंतलेले असतो. नोकरी सोडतो. हे बघा, आज शपथ, हे बघा सत्य. शौली.
हा आमचा मे महिना आहे. हा बघा
हा हा आमचा हा बघा.
हो काय काय
आ
पडशील मेल्या, पडताना व्हिडिओ होईल.
काय?
आवाज काय खटगड बेकार.
हा मग
हा मे महिना एक नंबर. मे महिन्यावरच येतोय हा. मे महिना लक्षात राहील पण हा हळद आणि लग
मग कारण आपण हरवेळी पावसाच्या आधीच मुंबईला निघून जातोय ना. आज पहिल्यांदा आपल्याला पावसाचं दर्शन भेट.
पहिल्यांदा आपल्याला पाऊस व्ह्यू बघा, व्ह्यू आतमध्ये आतमध्ये हो हो हो
लवकर आपली बाईक कुठे आहे?
पुढे
आता इकडनं आम्ही निघालेलो आहे एन्जॉय करून.
मिथून कुठं आहे? मिथूनला बोलवा
जय भीम पब्लिक. बघा तुम्हाला दिसतच असेल आता पाऊस किती पडतोय. आता संध्याकाळचे साडेचार झालेत आणि लग्न तर झालं होतं, फक्त जेवायचा थोडासा घोटाळा झाला. तर आपला जायचं परत आपापल्या गावी. अरे कुठे आहेस तू? कधीपासून शोधतो आम्ही तुम्हाला.
मी तर ताशा घेऊन म्हणजे एका साईडला घुसलो होतो तर घुसलो तिकडे अजून राहिलो.
काय परत बोल, काय समजलं ना?
क्या नहीं। क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल।
तिथं मौका भेटेल तिथे घुसायचं.
हे चला चला लवकर. आजचा दिवस आम्हाला खूप लक्षात राहील. जी मजा आली ती जगा वेगळीच मजा आली आम्हाला.
ना. मला काय नाही होत मोबाईलला पाणी मला राहू दे, तसं पण काय नाही होत.
हे तुझा मोबाईल हा
माझा आहे ना.
ते उद्या चालताना पण हो.
चाल.
पाण्याची बॉटल घ्यावी लागेल ना.
हा, पाण्याची बॉटल लागणार होता. ये अक्षय,
नंबर गाव, एक नंबर गाव, खूप छान गाव आहे. बघ ना परिसर बघ, कलंब.
संगमेश्वर कलम बसते ना, बौद्धवाडी.
कधी काय कुठे होता?
तुम्ही एवढी एन्जॉयमेंट केली ना, तुम्ही तुमच्या घरात काय गेला ते?
नाहीतर काय.
मी इकडनं निघालोय कलंबस्तीतनं. एकच गाडी आमच्याकडे, फक्त एकच. एका गाडीवरनं आमची बोललं ना, आता तुम्हाला काय सांगू, चार जण आम्ही जातोय, पण ही खरी मजा.
उभा कोण राहणार आहे?
मी राहतो का माझं पासष्ट आहे, हे जास्ती असेल.
अरे पण लवडे माझे लागतात तुमचे काय? माझ्या दोन्ही खिसे फुल करून ठेवले आहे. अक्षय तू उभा राहतो ना, मग तू व्हिडिओ कर कर.
तू उभा राहा, वर उभा राहा, वर उभा राहा,
नाही तर नाही, माझा पाय पण पूर्ण गेला आता.
थोडा पुढं. हम्म बस.
अरे वेळ नाही ह्याच्यावरती आहे मी.
उठा उठा.
तू उभा राहा पुढं आणि तू ह्याच्यावर मांडीवर बस.
हम्म हम्म बसलो रे मांडीवर.
माझ्याच मांडीवर बसलाय.
अरे पण मी बघ कुठं बसलोय.
बसलात काय? हम्म
ए स्लो घ्या.
आता आम्ही इकडनं निघालोय
बस, स्लो स्लो, आता स्लोप आहे सगळा.
हा गाडीपर्यंत येतोच आहे ना?
हा हम्म गाडीपर्यंत.
कलम बसचा.
हा गाडीपर्यंत ठीक आहे. मागे मामी होता एकदम सिक्युरिटी आहेत नाही, मी पहिले सांगतो
राजू पाचाली जाऊया काय इकडे पकडायला? बोला लवकर जाऊया.
चला जाऊया.
थोडं विलटलं लास्ट.
तुला सोबत पण आहे ती रिक्षा दोन
अरे दुकान कुठे आहे? दुकान
दुकान खाली हे बघ गाडीच्या इथं.
मोठं दुकान आहे ना. असं झालंय की आमच्याकडे एकच गाडी आणि आम्ही चार जण आणि एवढा लांबचा रस्ता आम्ही एका गाडीवरती ट्रॅव्हल करू शकत नाही.
ट्रॅव्हल्स करू शकत नाही.
सो प्रॉब्लेम असा झालाय ना, वहिनी पण वहिनी पण तिकडे
या आमच्या वहिनी बघा, म्हणजे माझी बहीण ना.
वहिनी
भीती वाटते.
सो आता प्रॉब्लेम असा झाला आहे की एका गाडीवर आम्ही चार जण एवढी लांब जर्नी करू शकत नाही. सो माझ्या ह्या भावाला ह्या गाडीमधून जावं लागेल आणि आम्ही तिघंजण आपली बाईक उभी आहे इथे, त्यांना आम्हाला आता पुढचा प्रवास करायचा आहे. सो भावाला आम्ही सांगतो तू एका ठिकाणी उतर, आम्ही तिथून तुला पिकअप करू, त्यापुढे आपण एकसाथ जर्नी करू.
निघू दे पहिला आधी पुढे. अरे गाड्या याला पण घेतला असता ना सोबत.
ना.
कोण नाही ना.
गाडी बाईक कुणाचीच नाही आली?
नाही ना, कुणाचीच नाही, सगळे हे घेऊन आले.
तुम्ही नाही ना, तोपर्यंत आम्ही हा इथं.
हा. मग पण नक्की येशील ना आगवे फाट्याला घ्या.
मग
या आगवे फाट्यावर का नाही येणार? अरे तुमच्या गाडीला चेस करू आम्ही रे, सोबतच येऊ चल, काय टेन्शन नको घेऊ.
नाही, आपण पुढे जाऊ. मला सोडून वाटत त्याला न्यायला ये,
मग तुला सोडूनच नाही यायला लागणार
हा मग सोड.
कारण मला तिथे हे करायला लागणार आहे, जायचं परत जायचं.
जलसाला.
आज विले फाट्यावर, आगवे फाट्यावर ना आपण विलेत ना जाऊ शकत चौघ.
आजचा जो रात्रीचा ब्लॉक आहे ना, आजचा जो रात्रीचा ब्लॉक जो आम्ही बनवू तो तुम्ही बघा.
इकडे इकडे इकडे. हा ब्लॉग. हम्म आपल्याला कुठे जायचं आज रात्री?
आज आम्ही रात्री जाणार आहे खेकडे पकडायला पाताळीवर.
खेकडे पकडायला. हम्म पातळीवर. तो पण एक वेगळा आम्ही ब्लॉग तयार करू.
पण आम्ही सगळे भावंड आहेत, फक्त आम्ही एन्जॉयमेंटसाठी, एन्जॉयमेंटसाठी
हा हम्म त्याचा खेकडे दोन भेटून दे किंवा चार भेटून दे
किंवा <laughs> चार भेटू दे <laughs> पण
नको भेटू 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 दे.
किंवा नको भेटून दे, पण जाणार आहे नक्की.
आम्ही आमच्या एन्जॉय ना.
हॅलो, जाकादेवीला पोचलो आणि जाकादेवीला आता लग्नामधून आलो डायरेक्ट जाकादेवीला. एक कोंबडा घेतलेला आहे घरी, आज संडे म्हणून जेवण बनवायला घरी आपलं व्यवस्थित. आता कोंबडा घेतलेला, त्याला फक्त थैली भेटत नव्हती, पिशवी, तो सो पिशवी घेऊन आता कोंबडा घेऊन घरी निघायचा बस. इथं कोंबडा घ्यायला घेतलेला होता, तो कोंबडा थैलीत टाकायचा फक्त. खंबा काढ बाहेर.
नाही पहिले त्यालाच टाक ना याच्यावरती.
कोंबडा घेतलेला आता आम्ही जाकादेवीवरून. हा बघा आमच्या थैलीत कोंबडा आहे आणि कोंबड्याच्या खाली पण अजून एक कोंबडा आहे, <laughs> दुसरा कोंबडा आहे. आता घेऊन आम्ही चाललो घरी. ही आपली बाईक घेऊन घरी जायचं. तर आता घरी गेल्यानंतर बघू. थोडासा ब्रेक घेतलेला आपण घरी जाताना, पी टाईम लघवीसाठी. आता इथून थोडा आता हा रस्ता आपला गावीच जातो. आता पाच दहा मिनटामध्ये आपण घ घरी पोचू आपल्या. तर मित्रांनो आम्ही आता घरी पोचलो जस्ट. तुम्हाला बघता माझ्या पाठी घर दिसतं, मी आता घराच्या दरवाजातच उभा आहे. सो दिवस लग्न वगैरे सगळं पाऊस बिऊस काय तुम्ही याला बघितलं तर व्लॉगमध्ये तुम्ही कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं आणि काय नाही. पूर्ण एवढी जर्नी करून आता घरी पोचलो. आता परत एकदा भेटू आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय भीम.